नंबर 139. श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप वातावरणामधून उभे राहिलेले असताना त्यांच्या उजव्या डोळ्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीने उपप्रमुख दुसरे पंचमहाभूत खडक या नावाने रूप धारण केले. श्री उपप्रमुख दुसरे पंचमहाभूत खडक यांचे संपूर्ण शरीर स्त्री मानव शरीर आहे. त्यांचा चेहरा गोल आहे. त्यांना आपल्यासारखे दोन डोळे व दोन्ही डोळ्याच्या मध्यभागी कपाळावर तिसरा डोळा आहे. त्यांच्या दोन्ही डोळ्यावर पापण्या व भुवया आहेत. त्यांना आपल्यासारखे नाक, ओठ, तोंड, दात व जीभ आहे. त्यांना आपल्यासारखे दोन कान आहेत. त्यांचे कपाळ उंच आहे. कोणाचं खडक हे पंचमहाभूत आहे ते. त्यांच्या डोक्यावर संपूर्ण टक्कल आहे. त्यांना केस नाही. त्यांच्या डोक्याच्या वर बैलाच्या शिंगासारखे उभे दोन मोठे शिंग आहेत. खडक यांना डोक्यावर शिंग आहे. श्री श्री उपप्रमुख दुसरे पंचमहाभूत खडक यांच्या खांद्यावर आपल्यासारखे मान आहे. त्यांच्या छातीवर स्त्रीचे दोन भाऊ आहेत व दोन्ही भाऊंच्या मध्यभागी पुरुषाचा एक भाऊ आहे. त्यांना एक बेंबी आहे. त्यांना आपल्यासारखे दोन हात आहेत व दोन्ही हाताच्या तळव्यांना आपल्यासारखी पाच पाच बोटे आहेत. दोन्ही हातांच्या बोटांची नखे तलवारीच्या आकाराची मोठी आहेत. तलवारी असते ना तशी त्यांची नखं आहेत हाताची. त्यांना आपल्यासारखे दोन पाय आहेत. दोन्ही पायांना फक्त तळवे आहेत. पायाच्या तळव्यांना बोटे नाहीत, फक्त तळवे, बोटे नाहीत. त्यांच्या पाठीवर गरुड पक्षाच्या पंखासारखे दोन मोठे पंख आहेत. त्यांना शेपटी नाही. त्यांच्या उजव्या हातामध्ये स्वयंभू त्रिशूळ व डाव्या हातामध्ये स्वयंभू गदा ही शस्त्र आहे. म्हणजे उजव्या हातामध्ये त्रिशूळ आणि डाव्या हातामध्ये गदा हे स्वयंभू शस्त्र आहे. पान नंबर 140. श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर श्री उपप्रमुख दुसरे पंचमहाभूत खडक हे थांबलेले असताना श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी त्यांना आपलं कार्य समजावून सांगितलं. म्हणजे दिव्यत्व शक्ती यांच्यासमोर ज्या